shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगार येथे समता चौकात शुक्रवारी सकाळी पाणी भरण्याच्या हंड्याने महिलेला मारहाण झाली. रेखा राजू शिंदे असे मारहाण झालेल्या महिलेचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संजय तुकाराम शिंदे, मालन संजय शिंदे, ऋषिकेश संजय शिंदे यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नागापूर येथे रस्ता ओलांडत असताना दुचाकीची धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झालाय. संदेश लुईस असे जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. हा अपघात 23 जून रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास झाला. याबाबत दुचाकी चालकाविरुद्ध MIDC police ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आला. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे महाव्यवस्थापक तथा प्रकल्प संचालक वसंत पदरकर यांच्या निदर्शनार्थ ठेकेदाराने नगर मनमाड रस्त्याचे काम सुरू केल्याने तसेच हे काम कालबद्ध वेळेत पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन पदरकर यांच्या वतीने देण्यात आल्याने खासदार निलेश लंके यांनी शुक्रवारपासून सुरू केलेले बेमुदत आंदोलन शनिवारी सायंकाळी मागे घेण्यात आले. जास्तीचा परतावा देण्याचे आमिष दाखवीत 6 जणांची 28 लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी इन्फिनाइट बिगन फायनान्शियल सर्व्हिस कंपनीच्या संचालकाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला. हा प्रकार एप्रिल 2024 ते मार्च 2025 दरम्यान घडला. या कंपनी विरोधात यापूर्वी श्रीगोंदा येथेही फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. अहिल्यानगर शहरातून या कंपनीत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झाल्याची चर्चा आहे. ढोल ताशाचा गजर, डोक्यावर कलश घेऊन सहभागी झालेल्या महिला, पारंपरिक वेशभूषा केलेले पोतराज अशा थाटात काढण्यात आलेल्या मिरवणुकीने बागुल पंडुगा हा सण शुक्रवारी साजरा करण्यात आला. पावसाळ्यात होणाऱ्या आजारांपासून संरक्षण व्हावे, सर्वांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी दैवतांची पूजा करण्यात आली. पद्मशाली समाजातील ही पुरातन परंपरा असलेला सण मोठ्या उत्साहात पार पडला. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.